नमस्कार, मी Vijaya Waman. आज आपल्या सोबत नाशिक शिक्षक विधान परिषदेचे उमेदवार विवेक कोल्हे आहेत. अपक्ष उमेदवार जरी ते असले तरी राजकारणामध्ये एक तगडं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. ते अपक्ष रिंगणात का आले यामागचा लोचा आपण नंतर समजून घेऊयात. पण सध्या किशोर दराडे विरुद्ध विवेक कोल्हे, संदीप गुळवे असं सगळं काहीसं जे आहे ते नाशिक शिक्षक कॉम्प्लिकेटेड झाले. म्हणजे लोकसभा आणि विधानसभेचा जसा प्रचार होतो तसा नाशिक शिक्षक मतदारसंघाचा प्रचार सुरू आहे आणि तो प्रचारामध्ये जी रंगत आली ती विवेक कोल्हेंच्या एंट्रीने आलंय. त्यामुळे सगळं नाशिक शिक्षकचं राजकारण, त्यांना करायचं असलेलं समाजकारण आणि शिक्षकांचे प्रश्न असा सगळा एकत्रित हा आजची जी मुलाखत आहे ती होणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आई तुमच्या आमदार राहिल्यात, वडिलांची पार्श्वभूमी, आजोबांची पार्श्वभूमी, एक ऍक्टिव्ह राजकारणात आहे. डायरेक्ट इकडे शिक्षककडे कसं काय वळाले?
नाही, मुळात राजकारणाकडे नसून समाजकारणाकडे होतो.
हम्म
राजकारण हे समाजकारण करण्याचं एक माध्यम म्हणून बघत होतो आमचं कुटुंब. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे सूत्र कायमच स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून आम्ही चालू ठेवलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून कुठल्या विशिष्ट आमदारकी लढवायचं नसून समाजाला काय तरी आपण देणं लागतो या भावनेतूनच आपण बघत आलेलो आहे.
हम्म हम्म
आणि शिक्षकांच्या आग्रहाखातीर, शिक्षक संघटनेच्या आग्रहाखातीर या निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहोत एका विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध.
बर, कोणती विशिष्ट प्रवृत्ती?
नाही, यामध्ये आपल्याला दिसून येईल की गेल्या सहा वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी ज्या पद्धतीने कुठलेही प्रश्न सभागृहामध्ये शिक्षकांच्या निगडीत विचारलेले नाही, किंबहुना दहा वीस टक्केच प्रश्न फक्त शिक्षकांच्या निगडीत त्या ठिकाणी विचारले गेलेले आहे.
हम्म हम्म
आणि ज्या पद्धतीने शिक्षकांच्याच विरोधात अन्याय करून अनेक शिक्षकांनी चारशे वीसच्या केसेस त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी दाखल केलेल्या आहे. त्यासोबतच मोठा स्कॉलरशिपचा घोटाळा त्या ठिकाणी त्यांच्या संस्थेत झालेला आहे.
हम्म
त्यासोबतच बोगस मतदार ज्या शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी शिक्षकांनी त्यांना निवडून दिलं त्याच शिक्षकांवर अन्याय करून त्याच मतदारसंघामध्ये शिक्षक इतर मतदार नोंदून एका प्रकारे लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. आणि म्हणून जागरूक शिक्षकांनी, शिक्षक संघटनेनी या ठिकाणी आपण उमेदवारी करावी असा आग्रह धरला आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
एक सरळ सरळ प्रश्न आहे. आता एखादा पक्ष लागतो म्हणजे एखाद्या पक्षाचा टॅग मागं लागतो कारण एखादा प्रश्न पटकन सुटला जाऊ शकतो. आतापर्यंत आपण जितके कोणी म्हणजे विधानसभा आणि लोकसभेचा मी याला दाखला देते, अपक्ष उमेदवार असेल तर तो पुढे जाऊन कोणत्या ना कोणत्या पक्षाला चिघटतो आणि त्याला कारण दिलं जातं की प्रश्न लवकर सुटतात. तुम्हाला भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस कोणीही तिकीट दिलं असतं, अपक्ष का आले?
नाही, निश्चितपणाने हा मतदारसंघ शंभर टक्के साक्षर लोकांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये पक्ष निवडून येण्याकरता संघटनात्मक ताकद लागते, परंतु या मतदारसंघामध्ये शिक्षक संघटनेची ही जास्त मोठ्या प्रमाणात ताकद आहे आणि म्हणून संघटनेचं म्हणणं असं होतं की आपण कुठलेही आमदार निवडून गेले तर पक्षाच्या अडचणीमुळे अनेकदा ते प्रश्न मांडत नाही, असा अनुभव त्यांचा होता.
हम्म. हम्म.
आणि आमचा इतिहास बघता अनेकदा स्वपक्षाविरुद्ध आम्ही आंदोलन केले, वेळप्रसंगी रस्त्यावर उतरलो, सभागृहात भांडलेले आहे.
हम्म.
आमच्या आई पहिल्याच अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षाच्या असताना देखील त्या ठिकाणी पायऱ्यांवर बसून पाण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. आणि म्हणून हे पक्षविरहित निवडणूक आपण करावी असा सगळ्यांचा आग्रह होता आणि म्हणून मी त्या दृष्टिकोनातून शिक्षकांनीच ती जबाबदारी संघटना मागं उभी करण्याची घेतलेली असल्या कारणास्तव तेच माझा पक्ष म्हणून माझा प्रचार करत आहे.
बर, विषय संघटनांचा निघाला. संघटना तुमच्याही कमी नाहीयेत, दराडेंच्याही कमी नाहीयेत आणि गुळवेंच्याही कमी नाहीयेत. म्हणजे तुम्ही या बाबतीमध्ये तिघही सारख्याच रेंजमध्ये आहेत, संस्था, पैसा किंवा ताकद वगैरे. या व्यतिरिक्त मग शिक्षकांना तुमच्या तिघांपैकी एक निवडायचं, मग आता त्या दोघांच्या तुलनेत तुम्ही कसे वेगळे?
नाही, आपण जर बारकाईने अभ्यास केला तर विद्यमान आमदार एक संधी सहा वर्षाची मिळालेली आहे.
हम्म.
त्यांनी कुठल्याही प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी सभागृहात मांडलेले नाही. त्या उलट अनेक प्रश्न नव्याने उपस्थित केलेले आहेत. त्यांचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी उबाठातून आमदार आहेत आणि त्याच उबाठातून संदीप गुळवे हे उमेदवारी करत आहेत आणि गेल्या एक महिन्यापासून एकही आरोप त्यांनी विद्यमान आमदारांवर केलेला नाही, किंबहुना प्रारूप मतदार यादीवर बोगस मतदानावर आक्षेप घेतलेला नाही.
हम्म.
त्याच्यामुळे चित्र स्पष्ट आहे की आपले भाऊ किशोर दराडे सहजरित्या निवडून यावं म्हणून नरेंद्र दराडेंनी उबाठातून सोप्या उमेदवाराला सहजरित्या ज्याला पराभव करता येईल अशा उमेदवाराची त्या ठिकाणी तिकीट आणण्यासाठी मदत केलेली दिसते आहे.
हम्म.
आणि ही सगळ्या राजकारणाच्या खेळी शिक्षकांच्या निश्चितपणाने लक्षात आलेले आहे.
इन शॉर्टमध्ये तुम्ही असं सांगतायत की संदीप गुळवेंना पडणारी मतं त्यांची नाहीत तर मुळात दराडेंकडे डायव्हर्ट करायची आणि त्यासाठी नरेंद्र दराडे काम करतायत उद्धव ठाकरे गटामध्ये.
नाही, असं नाही, अनेक डमी उमेदवारांचा सुळसुळाट झालेला आहे.
मग हम्म.
विद विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या विरोधात अनेक त्या ठिकाणी नाराजीची लाट आहे आणि ती कोणा एका उमेदवाराला फायदा न होता त्यामध्ये विभाजन व्हावं याकरता सोप्या उमेदवाराची उमेदवारी त्या ठिकाणी उबाठाकडून किंवा महाविकास आघाडीकडून केलेली आहे, असं माझं म्हणणं आहे.
हम्म. बरं, किशोर दराडेंचा आतापर्यंतचा परफॉर्मन्स डाऊन राहिला किंवा ते जे अर्ज भरायचा शेवट दिवस होता त्या दिवशी काही मारहाण केली वगैरे अशा बातम्या समोर आल्या अपक्ष उमेदवाराला, आणि कुठेतरी त्याचा आरोपही तुमच्यावरच त्यांनी लावला. म्हणजे आम्ही जेवढं प्रसार माध्यमांवर बघतोय दराडे विरुद्ध विवेक कोल्हे इथपर्यंतच येऊन थांबले. तुमच्या संस्थांवरती, कारखान्यांवरती छापेमारी होतीये. नेमकं विवेक कोल्हेंना ही निवडणूक जड चालली की विरोधकांना ही निवडणूक विवेक कोल्हेंमुळे जड चालली?
आणि निश्चितपणाने लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे होती, परंतु आयुक्त कार्यालयामध्येच एका अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणी मारहाण होती, हे एका दृष्टीने दुर्दैवी आहे.
हम्म.
तो उमेदवार त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये नेला जातो, दोन तीन दिवस तो उमेदवार त्या ठिकाणी घरी येत नाही आणि थेट माघारीच्या दिवशी विद्यमान आमदार त्याचा हात पकडून त्या ठिकाणी माघारी करायला घेऊन जातात आणि ही निश्चितपणाने चिंताजनक बाब आहे. त्याचे व्हिडिओ बाहेर आले, शिवीगाळ करण्याचे व्हिडिओ बाहेर आले.
हम्म, हम्म,
राहिला प्रश्न धाडींचा, तो त्यांच्या अधिकारात राहून त्या विशिष्ट विभागाने त्या धाडी टाकल्या असाव्यात असं माझं मत आहे. परंतु साठ वर्षाचा पारदर्शक कारभाराची पावती जणू काही त्या धाडी देऊन गेल्या असं माझं मत आहे, कारण त्याच्यात कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार सापडलेला नाही. त्या उलट मी देखील मागणी केली सरकारकडं की आपणही अशाच तत्परतेने विद्यमान आमदारांच्या संस्थेवरील असलेला भ्रष्टाचार, त्यांच्यावर असलेले चारशे वीसचे गुन्हे, पूर्वीच्या काळात केलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये सहा महिने ते त्या ठिकाणी जेलमध्ये होते आणि अपिलात ते त्या ठिकाणी जेलमधून बाहेर निघाले, त्यांच्या जोडीदाराला जन्मठेप देखील झालेली आहे.
हम्म.
आणि ह्या सगळ्याच केसेसचा गंभीररित्या त्यांनी आणि अतितातडीने ज्या तत्परतेने धाडी त्या ठिकाणी टाकल्या गेल्या त्याच तत्परतेने त्यांनी त्या गोष्टीचा देखील छडा लावावा. हल्ली अलीकडच्या काळामध्ये अशा अनेक धाडी किंवा केसेस आपल्या बघण्यात येईल की पुष्पाताई हिरे ज्येष्ठ माजी मंत्री आहेत, ज्येष्ठ नेत्या होत्या, चौऱ्याण्णवा वर्षात त्यांना न्यायालयाची पायरी चढावी लागली आणि म्हणून हे राजकारणाचा नवीन पडत असलेला पायंडा निश्चित रूपाने महाराष्ट्राला शोभणारा नाही आणि अशा पद्धतीच्या प्रवृत्ती राजकारणापासून आपण लांब ठेवल्या पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे.
शिक्षकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुशील, सुसंस्कृत आणि वेल एज्युकेटेड व्यक्ती पाहिजे असतो, त्यासोबतच स्वच्छ प्रतिमेचा पाहिजे असतो. तुमच्या माहितीतून जसं कळतंय किशोर दराडे यांच्यावरती गुन्हे पडलेत किंवा शिक्षकांनीच त्यांच्या विरोधात गुन्हे नोंदवलेले आहेत. या प्रतिमेत विवेक कोल्हे कधी मोडले गेलेत का? म्हणजे शॉर्टमध्ये विवेक कोल्हेंवरती कोणता गुन्हा बिना दाखल आहे का?
नाही, आजपर्यंत सुदैवाने माझ्यावरच नव्हे तर कुटुंबामध्ये कोणावरही कुठल्याही स्वरूपाचे गुन्हे नाही.
राजकीय आंदोलनं, रस्ता रोको असतील, मोर्चा असतील, अशा स्वरूपाचे निश्चितपणाने काही पूर्वीच्या याच्यामध्ये झालेले असतील, परंतु गंभीर स्वरूपाचे, क्रिमिनल स्वरूपाचे एकही गुन्हा त्या ठिकाणी आमच्या कुटुंबातील कुठल्याही सदस्यांवर आजपर्यंत नाही. आणि ही एक शोकांतिका आहे की महाराष्ट्र जेव्हा नाशिक विभागाकडे बघतो आहे की कशा पद्धतीचे उमेदवार या ठिकाणून निवडून दिले जात आहे, समाज आहे, युवा पिढी त्या ठिकाणी बघते आहे आणि निश्चितपणाने तेही विचार करताय की जे शिक्षक आपल्याला ज्ञानदानाचं काम करतात ते अशा पद्धतीची निवड येत्या निवडणुकीमध्ये तरी झालेली चूक पुन्हा करणार नाही याची मला खात्री आहे.
बर, शिक्षकांचं प्रतिनिधित्व करायचं म्हटल्यानंतर महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी मॅटर करते. इथे टीडीएफ चे चार शकलं झाले. एक टीडीएफ ची गट जो आहे तो विवेक कोल्हेंना पाठिंबा देतो. टीडीएफ सांगते आम्ही उमेदवारी एकाला दिलेत, गुडवे म्हणतात आम्हाला टीडीएफ ने पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे शिक्षकांमध्येही एकी आहे की नाही, टीडीएफ मध्ये फूट पडली नाही पडली, आणि तुम्हाला ज्या टीडीएफ ने पाठिंबा दिलेला आहे ती कोणती?
निश्चितपणाने मुळात टी डी एफ ही संघटना चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रभर कार्यरत होती.
हम्म.
साथी शिक्षक आमदार हे टी डी एफचे एकेकाळी होते. दुर्दैवाने मत मतांतर असल्या कारणास्तव एकही टी डी एफचा आमदार आता नाही आणि म्हणून दोन हजार तीन पासनं चेंज रिपोर्ट देखील टी डी एफचा दाखल झालेला नाही. अनेक जण आपल्या आपल्या परीने नेतृत्व करत आहे आणि या ठिकाणी ज्या टी डी एफनी सर्वानुमते माझ्या मागं पाठिंबा दिलेला आहे तीच खरी टी डी एफ मी असं समजतो. कारण की धुळे जिल्हा असेल, विभाग असेल किंवा नगर जिल्हा असेल, ह्या सगळ्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी जे असलेले नेमलेले जिल तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्या लेटरहेडवर त्या ठिकाणी मला पाठिंबा दिलेला आहे. आणि टी डी एफला अपेक्षा आहे की काही वर्षांनी का होईना पुन्हा एकदा टी डी एफचा अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून जातील आणि म्हणून पाचही जिल्ह्यातले शिक्षक नेते, टी डी एफचे नेते भक्कमपणे माझ्या पाठीशी उभे आहेत.
मग अशा वेळी या निवडणुकांमध्ये शिक्षक असणं गरजेचं होतं आणि शिक्षक असणं यासाठी गरजेचं होतं कारण शिक्षकांचे प्रश्न शिक्षक समजू शकतो, ते विवेक कोल्हे कसे समजू शकतात? कोणते प्रश्न आहेत शिक्षकांचे?
नाही, निश्चितपणाने घटनाकारांनी एकोणीसशे साठ साली पंचायत राज लागू झाल्यावर ज्यावेळेस हा मतदारसंघ तयार झाला त्यावेळेस हेतू एकच होता की साक्षरता बावीस ते चोवीस टक्के होती आणि शिक्षक हा समाजाचा केंद्रबिंदू म्हणून, प्रतिबिंब म्हणून बघितला गेला आणि त्यांना समाजाचे प्रश्न ज्ञात आहे म्हणून त्यांना एक अधिकार देण्यात आला की तुम्ही समाजातील कोणी अशिक्षित असो, शिक्षक नसावं, इतरही कुठला व्यक्ती असला तरी त्याला निवडून देण्याचा अधिकार घटनाकारांनी दिला आणि त्याच अधिकारात आम्ही सर्वजण उमेदवारी करतो आहोत.
हम्म. हम्म.
आणि शिक्षण संस्था जवळून मी बघितलेल्या आहे.
शिक्षकांशी सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्यांच्या प्रश्नांनी निश्चितपणाने मला जाण आहे आणि म्हणून शिक्षकच पाहिजे असं नसून जो कोणी शिक्षक प्रश्न सोडू शकतो असा उमेदवार शिक्षकांना अपेक्षित आहे. आणि माझं पूर्वीचा सर्व इतिहास बघता त्यांना ती खात्री पटलेली आहे की कुठलाही विषय तडीस नेण्याचं धाडस या व्यक्तीमध्ये आहे, या कारणास्तव सर्व शिक्षक माझ्या मागे भक्कमपणे उभे आहे.
चला, आपण असं मानून चालू की एक संधी शिक्षकांनी आमदार म्हणून तुम्हाला दिली तर कोणते प्रश्न येत्या सहा वर्षांमध्ये विवेक कोल्हे निकाली काढू शकतात?
विवेकनामा नावाने माझा विकासनामा मी प्रसिद्ध केलेला आहे.
हम्म.
जवळपास त्यामध्ये बावीस मुद्दे घेऊन मी या निवडणुकीमध्ये सामोरे चाललेलो आहोत. खरं तर शिक्षकांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाज आणि राज्यकर्त्यांचा पहिल्यांदा बदलला पाहिजे.
हम्म.
विकसित देशांमध्ये सहा टक्क्यापर्यंत बजेटच्या हे शिक्षण आणि शिक्षकांवर खर्च केला जातो. दुर्दैवाने दीड ते दोन टक्के आपल्याकडं तो खर्च केला जातो आणि म्हणून हे जर सहा टक्क्यावर नेलं तर स्वाभाविकरित्या हे बावीसही प्रश्न किंबहुना याच्याही पलीकडचे प्रश्न मिटले जातील.
हम्म.
त्यात प्रामुख्याने जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न शिक्षकांचा आहे. अनेकदा या सभागृहामध्ये सांगण्यात आलं की हा लागूच करता येणार नाही आणि विद्यमान आमदारांनी त्यावेळेस मौन बाळगलं आणि ह्याच देशामध्ये इतर पाच राज्यांनी ती योजना लागू केलेली आहे आणि समृद्ध म्हटला जाणारा महाराष्ट्र अजूनही ती योजना लागू करत नाही, हे दुर्दैवी आहे. आणि म्हणून जुनी पेन्शन योजनेसाठी सर्वतोपरी रस्त्यावर, न्यायालयीन कोर्टामध्ये आणि सभागृहामध्ये भांडण्याची माझी तयारी आहे. त्याचबरोबर भरती प्रक्रिया गेले बारा वर्षापासून बंद आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची आणि पुढे घडत असलेल्या पिढीचे नुकसान होत आहे.
हम्म.
भरती प्रक्रिया त्वरित चालू करावी. महिला भगिनींचे अनेक प्रश्न आहे. शालार्थ I D वर्षानुवर्ष त्या ठिकाणी शालार्थ I D मिळत नाही. अंशतः अनुदान, टप्पा अनुदान असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी रखडलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणी सभागृहामध्ये भांडणार आहे. या प्रश्नांच्या व्यतिरिक्त म्हणजे मेडिक्लेम पॉलिसीज आहे, आज जग कॅशलेसकडे गेलेलं आहे आणि आजही आपल्याला मेडिक्लेमसाठी अनेक शासकीय कार्यालयाचे चक्कर त्या ठिकाणी शिक्षकांना मारा मारावं लागतात. त्याचबरोबर प्रसूती रजा, महिलांची बाल संगोपन कक्ष प्रत्येक शाळेमध्ये महिलांसाठी त्या ठिकाणी झाला पाहिजे. स्वतंत्र स्वच्छतागृह अजून महिलांसाठी नाही आहे. असे अनेक प्रश्न आहे. यासही शिक्षक सदन प्रत्येक तालुक्यामध्ये बांधण्याचा माझा मानस आहे, जे शिक्षण चळवळीचे केंद्रबिंदू म्हणून काम करतील. तेवढंच नव्हे तर शिक्षक संवाद असतील, शिक्षकांसाठी नाममात्र दरामध्ये ते दिले जातील. असे अनेक प्रश्न खरं तर मी या निवडणुकीमध्ये घेऊन उतरलेलो आहोत आणि ते तडीस नेण्याचं त्या ठिकाणी मानस माझा आहे. त्याच्यामुळं
ठीक आहे, शिक्षकांचे प्रश्न झाले, मुद्दे झाले. पुन्हा मी एकदा उमेदवारांकडे येईल की तुमचं म्हणणं आहे उद्धव ठाकरे गटाचे संदीप गुळवे मुळातच हे डमी उमेदवार आहेत आणि ते डमी असे की किशोर दराडे यांचे बंधू नरेंद्र दराडे हे उद्धव ठाकरे गटात आहेत, ते उद्धव ठाकरे गटाकडून किशोर दराडेंना मदत करण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही चर्चा अशी ऐकली की जो आजच्या नाशिक शिक्षक मध्ये कोल्हे पॅटर्न रन होतोय तो कोल्हे पॅटर्न नाशिक पदवीधरच्या तांबे पॅटर्नची पुनरावृत्ती करतोय. थोरात, तांबे म्हणजे सुधीर तांबे असतील किंवा इकडे लंके असतील, बऱ्याच जणांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय, छुपी यंत्रणा तुमची अशीही काम करते असं ऐकलंय.
नाही, याच्यात काही तथ्य नाही.
हम्म.
ही निवडणूक कुठल्या पॅटर्नवर नसती. शिक्षक हे सुज्ञ मतदार आहे.
बर,
त्यांच्या समोर असलेले एकवीस उमेदवारांपैकी कोणाला मतदान करायचं ते ठरवणार आहे. लोकसभेत देखील आपण बघितलं, विशाल पाटील त्या ठिकाणी अपक्ष होते, त्या ठिकाणी इतरही उमेदवार अपक्ष या देशामध्ये रिंगणात उतरले. त्यांचे प्रश्न मुद्दे मतदारांना भावले आणि त्यांनी त्यांना पक्षविरहित निवडून दिलं. ही गोष्ट खरी आहे की अनेक नेत्यातील अनेक पक्षातील संबंध गेले पन्नास वर्षापासून कोल्हे परिवाराचे राहिलेले आहे आणि म्हणून दृश्य अदृश्य सगळ्याच शक्ती किंवा चांगल्या विचाराचा एक व्यक्ती सभागृहात गेला पाहिजे असे वाटणारे अनेक असंख्य लोक त्या ठिकाणी मदतीचा हात पुढं करता आहे आणि त्याच्यात काही गैर नाही असं मला वाटतं.
तेच
महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीही त्या ठिकाणी फुटलेली आहे असं चित्र एकंदरीत दिसतंय.
तोच प्रश्न आहे, विवेक कोल्हेंच्या मागे असणारी अदृश्य शक्ती कोणती? विवेक कोल्हेंच्या संस्थांवरती धाडी पडतायत, कारखान्यांवरती धाडी पडतायत, तरी माणूस उभाच आहे. मग कोणती तरी अदृश्य शक्ती मागे काम करते ना?
नाही, असं काही नाहीये. कुठल्या धाडींमुळे माघारी घेणं किंवा कुठल्या धाडींमुळे थांबणाऱ्यांपैकी मी नाहीये.
हम्म.
या ठिकाणी एक हेतू घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. शक्ती असो नसो, शिक्षकांची शक्ती आपल्या पाठीशी आहे, तीच खरी शक्ती आहे आणि त्यांचेच प्रश्न सोडवण्याकरता आम्ही जातो आहे. म्हणून त्याच्यामुळं मला काही त्याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही.
बरं, एक आता सॉफ्ट राजकारणी म्हणून आपण तुमच्याकडे बघू शकतो. मला एक जेन्युइन प्रश्नाचं उत्तर देऊन टाका. बाळासाहेब थोरात झालं, सुधीर तांबे झालं किंवा भाजपाकडचे काही नेते असतील, इकडे नगरकडले काही नेते असतील, ऍक्च्युअल मध्ये यांची मदत होते की नाही होते?
नाही, मुळात प्रत्येक पक्षाचे उमेदवार ह्या याच्यामध्ये उभे आहे, त्यांचा मदत होण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, कारण की ते कोणीही मतदार नसून आणि ह्या सुज्ञ मतदारांवर प्रभाव किती कोणाचा पडतो हाही एक प्रश्नचिन्ह आहे.
हम्म.
खरं तर शिक्षक हुशार आहे, शिक्षक आपल्याला ज्ञान देण्याचं काम करतात, त्याच्यामुळं ते सुज्ञ आहात, ते त्यांचं मत स्वतः तयार करतात आणि निश्चितपणाने त्यांच्या लक्षात आलेलं आहे की गेले काही वर्षांमध्ये मी जे काही प्रश्न हाती घेतले ते तडीस नेले होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अर्थात ते तडीस नेण्याकरता करण्याकरता आपण ज्या नेत्यांचं नाव घेतलं या सगळ्यांची मदतही घेतली, आणि वेळ प्रसंगी आपल्याला राजकारणामध्ये अपक्ष उमेदवारी करत असताना सरकारशी जुळून घ्यावं लागतं, कधी भांडावं लागतं. परंतु मराठीत म्हण आहे, देव कोणताही असो गुण आल्याशी मतलब.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे शिक्षकांना माहिती आहे की आपला प्रश्न सुटण्याशी मतलब, आणि तो उमेदवार विवेक कोल्हेच प्रश्न आपले सोडू शकतो ही त्यांना खात्री पटलेली आहे, म्हणून ते माझ्या मागं आहे.
हम्म. धुळे, जळगाव, नंदुरबार, आता हे झालं नाशिक नगर, तिकडे कोल्हे पॅटर्न किंवा त्यांची यंत्रणा किंवा तिथलं नेटवर्क नेमकं कसं आहे तुमचं?
त्या ठिकाणी शिक्षकांचंच नेटवर्क माझ्या मागं उभं आहे.
बरं,
सर्व शिक्षक बंधू ते माझे कार्यकर्ते म्हणून, सहकारी म्हणून, मित्र म्हणून त्या ठिकाणी माझे विचार प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवत आहे. आणि मला तर असं दिसतं आहे की माझी खरी विजयाची सुरुवात नंदुरबार, धुळे, जळगावतूनच होईल आणि नगर नाशिक निश्चितपणाने माझ्याबरोबर राहील. परंतु त्या ठिकाणून जो काय प्रतिसाद मला जाणवतो आहे जळगाव, धुळे आणि नंदुरबारमधून, अनेक वर्षांपासून संजीवनी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, संजीवनी कारखान्याच्या माध्यमातून आमचा संपर्क त्या भागाशी राहिलेला आहे. गट ऑफिस आमचे आहे, अनेक विद्यापीठ, अनेक विद्यार्थी त्या ठिकाणचे आमच्याशी संलग्न आहे. हे सगळं नेटवर्क त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभं असून जुन्या संबंधांचा उजाळा मिळतो आहे. माझ्या आधी त्या ठिकाणी स्वर्गीय आमचे आजोबा शंकररावजी कोल्हे सगळ्यांना ज्ञात आहे, संजीवनी युनिव्हर्सिटी, संजीवनी ग्रुप ज्ञात आहे आणि त्याच्यामुळं माझ्या मागं ही सगळे लोक उभे राहिलेले आहे आणि चांगल्या पद्धतीने कामकाज त्या ठिकाणी करत आहे.
ठीक आहे. आता हे सगळे शिक्षकांचे प्रश्न झाले. एक शेवटचा पॉलिटिकल प्रश्न करते आणि आपण थांबूयात. गणेश कारखाना निमित्ताने विखेंना तिथे पराभूत व्हावं लागलं, तिथे थोरात आणि कोल्हे यांची शक्ती एक झाली होती असं म्हणजे आमच्या भाषेमध्ये, आणि त्यामुळे तुम्ही त्या कारखान्यावरती पुन्हा एकदा तुमचंच कुटुंब आलं. इकडे नगर दक्षिण मध्ये सुद्धा निलेश लंकेंची छुपी यंत्रणा म्हणजे संगमनेर आणि कोपरगाव होतं. म्हणजे असा डायरेक्ट खुलासा सुजय विखे यांना जेव्हा मी प्रश्न केले तेव्हा त्यांनी सांगितलं की ही यंत्रणा कुठली आहे, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. आता कोल्हे विरुद्ध विखे हे होऊन बसलेलं आहे. काय वाटतं या सगळ्या निवडणुकांच्या अनुषंगाने तुम्हाला याचा फटका बसेल, फायदा होईल, तोटा होईल, काय वाटतं?
राजकारणामध्ये अनेक अफवांचे पेव फुटत असतात, त्याच्यामध्ये सगळेच गोष्टी काही तथ्य नसतं. गणेश कारखान्याची निवडणूक एका हेतूसाठी लढलो होतो, त्या निवडणुकीपुरती ती युती होती. निवडणूक झाली, आमचा हेतू साध्य झाला. आम्ही एका वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने गेल्या दहा वर्षात जेवढी रिकव्हरी नव्हती तेवढी रिकव्हरी केली. हायेस्ट क्रशिंग आम्ही गेल्या दहा वर्षामधलं केलं आणि चांगल्या पद्धतीने तो कारखाना आम्ही चालवतो आहे. लोकसभेच्या वेळेस मुळात माझीच निवडणूक चालू असल्यामुळं दिल्लीच्या एका संस्थेवरील मी निवडून गेलेलो आहे, त्यामुळं मी या ठिकाणी नव्हतो. आणि आपण जे काही घडलं, एवढ्या सोळा लाख लोकांना प्रभावित करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी अनेक पद्धतीने निवडणुकीला सामोरे जावं लागतं. आणि मला वाटत नाही त्या ठिकाणी की माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीकडून त्या ठिकाणी फारसं काही करता आलं असतं, परंतु त्याच्यात काही तथ्य नाही. निश्चितपणाने थोरात साहेबांनी ती निवडणूक महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी लढवलेली आणि त्यांनी ते निकाल त्या पद्धतीने लावला आहे. विखे कोल्हे आमचा काही वाद बांधावरून नसून आमचा हा तात्विक वाद आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या विचारांवर ठाम आहे, आम्ही आमच्या विचारांवर ठाम आहे. आज मी अपक्ष आहे, ते भाजपामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही त्याचे तोटे फायदे हे काय ह्या निवडणुकीमध्ये त्या त्या ह्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव नसतो. शिक्षक मतदार आहे आणि शिक्षकांचे प्रश्न हाच या निवडणुकीचा खरा केंद्रबिंदू आहे आणि मी त्याच्याच भोवती या निवडणुकीला बघतो आहे. त्या पलीकडे राजकीय झालर मी काही देऊ इच्छित नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तर नाशिक शिक्षक विधान परिषदेचे उमेदवार विवेक कोल्हे हे आपल्या सोबत होते. किशोर दराडे, संदीप गुळवे, विवेक कोल्हे अशी स्पर्धा होती, पण एकंदरीत संदीप गुळवे यामध्ये कुठेच दिसत नाहीयेत ना ते महाविकास महायुतीच्या उमेदवारावरती टीका करतायत किंवा ना आपले काही मुद्दे मांडतायत. त्यामुळे संदीप गुळवे जर बाजूला केले तर किशोर दराडे विरुद्ध विवेक कोल्हे असंच काहीच आहे. दोन्हीही उमेदवारांचा पोर्टफोलिओ पाहिल्यानंतरच आता शिक्षक त्यांचं मत नोंदवणार आहेत. राजकीय झालर दोन्हीकडूनही असली तरी सुद्धा अपक्ष की एखादा पक्षाचा झेंडा या दोन गोष्टींमध्येच शिक्षक काही प्रमाणात त्यांची गफलत होऊ शकते, परंतु त्यांनी त्यांची सगळी मुद्दे मांडलेले आहे. या व्यतिरिक्त डिसिजन तुमचा आहे की तुम्हाला योग्य उमेदवार कोणता वाटतो. आपण अशाच विविध उमेदवारांसोबत बातचीत करणार आहोत, परंतु आता इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.